अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 8.
वितरित केले प्रमाणे.
अध्यक्ष महोदय, रायगड जिल्ह्यामध्ये आणि विशेषत्वानं तळोजा औद्योगिक वसाहतीच्या मध्ये ज्या पद्धतीनं सातत्यानं त्या ठिकाणी तिथल्या हवा आणि पाणी यांच्यावरती अतिक्रमण होत आहे, सन्माननीय मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलेलं आहे या उत्तरातूनच या प्रदूषणाचं प्रमाण हे लक्षात येतं. आणि सन्माननीय मंत्री महोदयांनी ते त्या तळोजा औद्योगिक वसाहतीमध्ये वारंवार भेटी देऊन त्या कंपन्यांवरती कारवाया करून ते बऱ्याच वेळेला अंकुश आणण्याचा प्रयत्न केला. पण अध्यक्ष महोदय, यांनी तिथलं प्रदूषण मात्र थांबलंय असं या ठिकाणी दिसत नाहीये. सातत्यानं या परिसरामध्ये धोंगड्याचा पाडा, खेरणे, तोंडरे, देवीचा पाडा, पेंधर, नावडे, पडगे यासारखी गावं आहेत. या परिसरामधले महापालिकेच्या वस्ती आहेत, त्याच्यामध्ये खारघर, कळंबोली, नावडा कॉलनी, नवीन पनवेल, खांदा कॉलनी अशा पद्धतीच्या 5-10 किलोमीटरच्या अंतरामध्ये वायूचं प्रदूषण आणि नदीच्या मध्ये प्रदूषण हे सातत्यानं त्या ठिकाणी वाढतंय. आणि म्हणून या ठिकाणी विशेषत्वानं रात्री किंवा सुट्टीच्या दिवशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रदूषित वायू सोडले जातात किंवा पावसाळ्याच्या वेळेला नदीच्या प्रवाहामध्ये प्रक्रिया न केलेलं सांडपाणी सोडलं जातं. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी खूप विस्तृतपणाने याचं उत्तर दिलंय. हरित लवादानं देखील मोठ्या प्रमाणावरती शासनाला कारवाई करण्याच्यासाठी भाग पाडलेला आहे. मला अध्यक्ष महोदय या लक्षवेधीच्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की सातत्यानं या कंपन्यांवरती कारवाई करण्याचा प्रयत्न हे शासन करतंय, पण MPCBच्या माध्यमातून अधिकारी ज्या जागरूकपणानं काम केलं पाहिजे करत नाहीये. आणि मग इथे उत्तरामध्ये म्हटलंय याच्यामध्ये तिसऱ्या पानावरती मंत्री महोदय की जानेवारी 2018 ते मे 2019 या कालावधीमध्ये पाहणी दरम्यान दोषी आढळलेल्या 63 उद्योगांना कारणे दाखवा नोटीस, 100 उद्योगांना प्रस्तावित आदेश आणि 72 उद्योगांना उद्योग बंदचे आदेश दिलेले आहेत. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा आहे की ज्यांना तुम्ही उद्योग बंदचे आदेश दिलेत ते उद्योग आता बंद अवस्थेत आहेत का? आणि नसले तर सुरू करण्यासाठी कुठल्या निकषांचं पालन त्यांनी करावं अशी सक्ती त्यांच्यावरती केली गेलेली आहे आणि त्याचं मॉनिटरिंग हे सातत्यानं ते करतात का? अध्यक्ष महोदय, तिसरा प्रश्न त्याच्याबरोबर की केवळ शासन, MPCB हे लोक आता तिथल्या नागरिकांना इंट्रेसेबल झालेत, महापालिकेचं ते लोक जुमानत नाहीत, सिडको किंवा अन्य अधिकाऱ्यांचंही जुमानत नाहीत. मग शासनाची ही जी व्यवस्था आहे पाहणी करण्याची, हिला तंत्रज्ञानाच्या आधारे ते तंत्रज्ञानाच्या आधारे सोपी सुलभ अशी करणार का? आणि त्याची माहिती वेबसाईटच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना ही त्याच्यामध्ये ते सातत्यानं जाहीर करणार का?
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य यांनी जी माहिती सांगितली ती 100% खरी. तिथे कासार्डी नदीमध्ये आणि त्या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचं प्रदूषण होत होतं. काही अंशी आज देखील आहे, मी अजिबात नाकारणार नाही. अनेक वेळेला मी स्वतः तिथे भेटी दिल्या अध्यक्ष महोदय. आणि आता सन्मान सदस्यांना मी सांगेन की आता 10 MLDचं पाण्याचं आपण आता प्रोसेस पूर्ण केलेलं आहे. एकूण 20 MLD पाणी तिथं होतं सांडपाणी. आता 12 MLDचं काम चालू आहे, साधारण नोव्हेंबरपर्यंत संपेल. आणि म्हणून मी स्वतः मंत्रालयामध्ये बैठक घेऊन आपण 40% पाण्याची कपात केली की जेणेकरून सांडपाणी खाली कमी जावं. आता आज देखील अध्यक्ष महोदय 4.5 MLD सांडपाणी कासार्डीमध्ये जातं ही वस्तुस्थिती आहे, वास्तव आहे. आणि म्हणून आता आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत. साधारण नोव्हेंबरपर्यंत या 12 MLDचं काम पूर्ण झालं CTPचं की एकही थेंब सांडपाणी कासार्डीमध्ये जाणार नाही. एक कंपनीच्या माध्यमातून त्यांनी जे विचारलं ते वास्तव आहे. आपण जवळजवळ 12 कंपन्या बंद केल्या, आपण कारणे दाखवा नोटीस 63 कंपन्या दिल्या, प्रस्तावित आधी 100 कंपन्या दिल्या. आपण ती एखाद्या कंपनीला क्लोजर दिल्यानंतर जोपर्यंत त्यांनी प्रोसेसची किंवा ज्या काय अनकम्प्लीट तिथं आहेत गोष्ट बाबी त्या पूर्ण केल्याशिवाय त्याला पुन्हा आपण रिस्टार्ट देत नाही. म्हणून या 72 कंपन्यांच्या माध्यमातून त्या बंद केल्यानंतर काहींच्या आपण बँक गॅरंटी जप्त केल्या, जवळजवळ 40 लाख रुपयाची त्यांची बँक गॅरंटी देखील आपण जप्त केलेली आहे. म्हणून आपण कारवाई चालू केलेली आहे. आज देखील काही ठिकाणी काही वेळेला अनधिकृतपणे टँकर आणून त्या ठिकाणी पाणी नदीमध्ये सोडलं जात होतं. काही मध्ये आपण गुन्हे देखील दाखल केलेले आहेत. आणि म्हणून आता आपण निर्णय घेतलेला आहे, आमदार महोदयांना मुद्दाम सांगेन की त्या सगळ्या परिसरामध्ये विशेषतः घोट ते कासार्डी या सगळ्या भागामध्ये आता आपण CCTV कॅमेरे लावायचा प्रस्तावित केलाय. तिथले उद्योग आणि पोलीस स्टेशन अधिकारी यांची बैठक घेतली आणि त्या सगळ्या भागामध्ये आपण CCTV लावले तर निश्चितपणे अनधिकृतपणे येऊन जे टँकरचं पाणी टाकलं जातं रासायनिक, त्याच्यावर देखील निश्चितपणे बंदी होईल. मी स्वतःच तिथं लक्ष ठेवून आहे आणि उद्याच्या 4 महिने फक्त मला अवधी द्या, ते देखील CCTVचं काम आपण कंप्लीट करतोय.
प्रशांत.
अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी CCTV लावण्याचा निर्णय घेतलाय. प्रश्न आहे की तो किती कालावधीमध्ये CCTV लावण्याचं काम सुरू होणार, नंबर 1. आणि नंबर 2 की उत्तराच्या पूर्वार्धामध्ये त्यांनी त्या ठिकाणी म्हटलंय हवेच्या प्रदूषणाबद्दल की ज्याच्यामध्ये या हवेच्या मोजणीच्यासाठी सल्फर डायऑक्साईड किंवा त्याचबरोबर नायट्रोजन डायऑक्साईड हे हवा जास्तीत जास्त प्रदूषित करतात. तर हे प्रदूषण जे आहे याचं मानक फक्त MPCB करतं. MPCB चे अधिकारी कधीच वेळेवरती आणि जागेवरती भेटत नाहीत. मग याच्यामध्ये त्या परिसरामध्ये महापालिका आहे, महापालिकेचे अधिकारी किंवा त्या परिसरातल्या सामाजिक अशा तज्ज्ञ संस्था यांच्या प्रतिनिधींना अशा पद्धतीची जी मॉनिटरिंग करणारी यंत्रणा आहे याच्यावरती तपासणी करण्याच्यासाठी सातत्यानं त्या ठिकाणी संधी मिळणार का किंवा अशा पद्धतीची यंत्रणा निर्माण करणार का?